तर नमस्कार मंडळी, मी ऋषी गाडी नवीन व्हिडिओमध्ये तुमचा सगळ्यांचा स्वागत करतोय. मंडळी, उद्यापासून आमच्या वेतोबाच्या मंदिराची आर्चा चालू असा. बावीस तारखेपासून कार्यक्रम चालू होत. मंडळी, बरेच दिवस झाले मंदिराकडे सजावटीचा काम चालू असा. पोरगे रात्रंदिवस मेहनत करतात गावातले. आणि आता मी मंदिराकडे इल्लेलो असय. सजावट कितपर्यंत झालेली असा ती तुमका दाखवतोय. जो मंडप असा त्याच्यात होम आणि करतले हत. त्याच्यासाठी हो चुडतांचो कडणा वळून मंडप केलेलो असा आणि चिवे आणि हे जे उभे काम केलेले असत ते पोपळीचे असत. असा काम केलेला असा. चला तर मग मंडळी, बाहेर दाखवते तुमका कशी सजावट केलेली असा ती.
तर मंडळी, या मूर्ती पाण्यात ठेवण्यासाठी कुंड केलेला असा. यामध्ये एक रात्र मूर्ती रवतली.
मंडळी, मंदिराच्या चारी साईडीन असो मंडप घातलेलो असा. मंडळी, या साईडीक जेवणासाठी मंडप केलेलो असा आणि त्याच्यावरती प्रत्येकाची जाहिरात दिलेली असा.
ज्यांनी ज्यांनी आपली जाहिरात दिलेली असा त्यांची पोस्टरा लावलेली असत.
महिलांनी येऊन तो मंडप सारवलेलो असा. स्पेशल जेवणासाठी मंडप केलेलो हा. साईडीक रस्त्याच्या गुडये उभारलेले असत बघा. ह्या रात्री पोरग्यांनी येऊन काम केलेला असा. सगळे गावातले पोरगे इल्लेले.
तर मंडळी, या साईडीक
ज्ञानू आका रांगोळी काढता. रांगोळी काढण्यात त्याचो कोण हात धरू शकणार नाही. ह्यो एक गेट असा जो गावातून खाली येताना असा. सजावटीची जोरदार तयारी चालू असा. बघू शकतास, मन लावून काम करता. कोणतोही साचा नाही असा, हाती कला आई. तर मंडळी, उद्यापासून कार्यक्रम चालू होत आणि तुम्ही बघू शकता आजपासूनच दुकाना लाग चालू आलेली असत. इकडे पण एक दुकान असा, खाज्याचा दुकान लागलेला असा.
तसेच ह्या साईडीक कारंजे केलेले असत तयार. ही पण ज्ञानू गावड्यांचीच कला असा. सायडीक बसाच्या आटी बाकडो ठेवलेलो असा. बाजूक बघा बैलगाडीची दोन चाका लावलेली असत. गाडो तयार केल्या ना. इकडे चेतन ठाकूरांचे कामगार इल्लेले असत सजावट करच्यासाठी. थोड्याच वेळात ते आपली कला दाखवतले सर. चला तर मग मंडळी आतमध्ये बघूया काय करतात ते. मंडळी मंदिराचा कलर काम पूर्ण झालेला असा. मंडळी उद्यापासून कार्यक्रम चालू होत आणि जोरदार तयारी चालू असा. असं मिस्त्री पण इल्लेले असत. इकडे जे कार्यक्रम जातले तिथं स्टेज असा. स्टेजचा पण काम चालू असा. पण एक स्टेज घातलेलो असा लहानसो. ती गोडकरांचा मालवणी खाज्याचा दुकान असा. ह्यो असा आमचो मानस, तो आजच वाटता कोल्हापूरसून इलो हा. तेका भायरच्या गावाक घातलेले न्ही. ग्रामपंचायतीची गाडी पण इल्लेली असा. बाथरूमचा स्वच्छता करतात. चला.
मस्तपैकी मंडप घातलेला. मंडळी, रस्त्याच्या दोन्ही साईडीन विद्युत रोषणाई केलेली असा, ती तुमका मी संध्याकाळी परत दाखवतोय. मंडळी, संध्याकाळी परत एकदा मंदिराकडे इल्लेलो असय. हयसर चेतन ठाकूरचे कामगार काम करतात. हयसर असा बादाजी शेवटच्या टप्प्यात काम इल्लेला असा. गोंड्यांचे माळा लावता, जोरदार काम करता. अडे जेवणाच्या मंडपाचं काम चालू हा. या काम यतीन सामंत आणि त्याचे मित्रमंडळ यांनी घेतलेला असा. हय जेवचो मंडप असा.
नमस्कार.
शेवटच्या टप्प्यात काम चालू असा. साईडसून पडदे लावतात. मंडळी, सकाळच्या सत्रात ज्ञानवाका एकटोच रांगोळी काढी होतो. आता हे दिलीप तिवरेकर पण इल्लेले असत. हे आमचे मिस्त्री होत आणि ह्यो दिलीप तिवरेकर यांचो चिरंजीव प्रथमेश तिवरेकर. हे दुसरे मिस्त्री होत रे दिसता रे. मंडळी, हयसर मेन प्रवेशद्वार असा आणि हयसर सुद्धा मयूर गावडे आणि ज्ञानवाका रांगोळी काढतात. आता संध्याकाळच्या सत्रात जोरदार तयारी असतली हा. आज शेवटचो दिवस असा, उद्यापासून कार्यक्रम चालू असत. तर मंडळी, मी आता इलेलो असे देवघराकडे. देवघराकडे तरंगांका साडी नेसवचा काम चालू असा. तुम्ही बघू शकता इकडे प्रवीण मिस्त्री तरंगाक जोडून नेसवता. मंडळी, या साईडीक निर्ये काढतात आणि निर्ये काढल्यानंतर असे आणून एका चटईवर ते ठेवले जातात. चटईवर ठेवल्यानंतर ते योग्य ता माप काढून मग तरंगाक नेसवले जातात. मंडळी, पुन्हा एकदा देवळाकडे इल्लेलो असं आणि सर दिलीप काका फुल काढता.
तर म्हणजे ह्या असा प्रवेशद्वार, मस्तपैकी प्रवेशद्वार सजवलेनी हा. तर म्हणजे आता काळोख पडलेलो असा आणि सगळेजण जमा झालेले होत. आता मंदिर धुवूक घेतात. ह्या पहिला बावेचा मंदिर धुतात. तसेच ह्या साईडीक विद्युत रोषणाई सुद्धा चालू असा. तर म्हणजे ही घोळको कित्याक केल्यानी म्हणून बघूच्यासाठी इल्लेलो बघतोय तर सर शंभर जोडत होते.
मंडळी संध्याकाळ झाली तशी एक एक नवीन नवीन कलाकार येऊक चालू आले. कौस्तुभ गावड्या आणि एवढे यश बांबेडेकर
फाईन आर्ट मध्ये शिकता. रांगोळी मास्टर मला सांग.
रांगोळी मास्टर. ते आता मंदिर धूप घेतलेली हा. अडे बॅनर चिकटवतात आणि हे काय कार्यक्रमाचा नियोजन करतात, काय काम करू काय. मंडळी अडे गुडिया उभारूचा काम चालू असा.
तर मंडळी आमच्या वेताळ बांबर्डे गावात शिखर कलशारोहण व मूर्ती पुनर्प्रतिष्ठापना निमित्त वेगवेगळे कार्यक्रम असत. बावीस तारखेपासून सुरुवात असा. नक्की तुम्ही या कार्यक्रमाचा आस्वाद घ्या. चला तर मग मंडळी, जर तुमका व्हिडिओ आवडलो असात तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Rushi ghadi vlog असेच माझे व्हिडिओ बघित राहा आणि नक्की आमच्या मंदिरात येऊन भेट द्या. धन्यवाद.